17.5 नळी परिसरातून आलेले संदीप नाना भानुदास तुपे यांचा भाजप प्रवेश हा केवळ पक्षबदल नव्हता, तर प्रभाग क्रमांक 15च्या राजकीय गणितात झालेला सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट ठरला. या प्रभागात धक्कादायक निकाल लागले असून भाजपचे 3 तर राष्ट्रवादी काँग्रेसचा एकमेव नगरसेवक निवडून आला. संदीप तुपे हे 17.5 नळीतील ग्रासरूट पातळीवर काम करणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. लोकांशी थेट संपर्क, प्रत्यक्ष काम करून प्रश्न सोडवण्याची कार्यपद्धती आणि मजबूत कौटुंबिक सामाजिक नेटवर्क ही त्यांची ताकद होती. मात्र यापूर्वी स्थानिक राजकारण वेगवेगळ्या गटात विभागलेले होते आणि शहर पातळीवर ठोस राजकीय पाठबळ कमी होते. अशा परिस्थितीत भावनिक नव्हे तर पूर्णपणे रणनीतीपूर्ण निर्णय घेत संदीप तुपे भाजपमध्ये दाखल झाले. पुण्यात भाजप हे सत्ता केंद्र असून PMC, आमदार, खासदार आणि विकास निधीपर्यंत सहज पोहोच मिळते. यामुळे स्थानिक नेत्याला केवळ पद नव्हे तर काम करण्याची खरी ताकद मिळते. 17.5 नळी परिसर आधीपासून भाजप विचारांकडे झुकलेला होता. मात्र अभाव होता तो संघटनात्मक नेतृत्वाचा आणि बूथ पातळीवरील समन्वयाचा. संदीप तुपेंच्या प्रवेशामुळे ही संपूर्ण रचना पूर्ण झाली. त्याचवेळी विरोधकांमध्ये मोठी फूट होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे विभाजन, शिवसेनेची फूट आणि काँग्रेसची स्थानिक कमकुवत स्थिती. या पार्श्वभूमीवर भाजप म्हणजे स्थैर्य आणि इतर पक्ष म्हणजे अनिश्चितता असा संदेश मतदारांपर्यंत गेला. भाजपमध्ये आल्यानंतरचा सगळ्यात मोठा तात्काळ परिणाम म्हणजे 17.5 नळी भाजपचा सर्वात सुरक्षित भाग बनला. मतदारांमधील संभ्रम संपला, कार्यकर्त्यांना एकच नेतृत्व मिळाले आणि बूथ पातळीवर एकसंघ काम सुरू झाले. आधी भाजपची मते होती, पण आता ती संघटित आणि सक्रिय झाली. PMC निवडणूक 2026मध्ये याचा थेट परिणाम प्रभाग क्रमांक 15वर दिसून आला. भाजपची मते एकत्र आली, तटस्थ कुटुंबे भाजपकडे वळली, तर 17.5 नळी विरोधकांचे मनोबल चर्चित झाले. याच मताधिक्यामुळे केशवनगरमधील तोटा भरून निघाला आणि मांजरीतील चढउतार स्थिर झाले. 17.5 नळी आता भाजपचा बालेकिल्ला आहे. यामुळे संभ्रमात असलेले मतदार भाजपकडे आले आणि विरोधाची मानसिकता कमी झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक 15मध्ये मात्र चित्र उलट झाले. पालकमंत्री अजितदादा पवार, आमदार चेतन तुपे पाटील आणि प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले यांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. मात्र ऐनवेळी निष्ठावंतांना डावलून आयात उमेदवार दिल्यानं राष्ट्रवादीला दारुण पराभव स्वीकारावा लागला. केवळ एकच जागा राष्ट्रवादीकडे राहिली, तर भाजपच्या 3 जागा निवडून आल्या. या निकालामुळे आमदार योगेश टिळेकर यांनी आमदार चेतन तुपे यांना मोठा धक्का दिला, तर संदीप तुपे हे या संपूर्ण निवडणुकीत किंगमेकरच्या भूमिकेत राहिले हे आता स्पष्ट झाले आहे.